स्वराज्याचे संस्थापक कुलछत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे या अखिल विश्वामध्ये समता, बंधुता, स्वातंत्र्यता आणि न्याय हक्कासाठी अखंडितपणे लढा देणाऱ्या त्या तमाम राष्ट्रपुरुषांना आणि राष्ट्रमातांना आपल्या प्रचंड टाळ्यांच्या गजरात मी विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी दीपस्तंभ कला अकॅडमीच्या सातवा वर्धापना दिनानिमित्त उपस्थित बंधू भगिनी, मित्रजन हो, सन्माननीय परीक्षक तसेच माझे सर्व बंधू भगिनी यांना माझा सप्रेम नमस्कार. मी आज प्रभावी बोला व जग जिंका या विषयावर बोलणार आहे. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज आपल्या एका अभंगातून म्हणतात, बोलावे मोजके, बोलावे मोजके, नेमके खमंग आणि खमके, बोलावे मोजके नेमके खमंग आणि खमके, ठेवावे भान देशकाळ पात्राचे, ठेवावे भान देशकाळ पात्राचे. या अभंगात या अभंग ऐकून मीही ठरवले आपल्या बोलण्यामध्ये प्रभावीपणा आणायचा, नेमकेपणा आणायचा, ख खमंगपणा आणायचा आणि त्यासाठी मी दीपस्तंभ कला अकॅडमीचा कोर्स जॉईन करायचे ठरवले आणि माझा कोर्स सुरू झाला. पहिल्या रविवारी मी क्लासच्या ठिकाणी पोचलो आणि सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन दिलं. त्यांचं भाषण नेहमी खुर्चीवर बसून ऐकतच राहावंसं वाटतं, पण सरांनी अचानक घोषणा दिली, आता सन्माननीय विश्वासराव आपल्यासमोर माईकवर येऊन बोलतील. इतकी घबराट झाली मित्रांनो, तुम्ही हा सगळा अनुभवला असेल. इतकी घबराट झाली, पाय थरथर कापत होते, छातीत धडधड वाढली होती. स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही, क्षणभर व्हावा कातर कातर, स्वर कठोर त्या काळाचाही, क्षणभर व्हावा कातर कातर. कसे जगावे आयुष्यामध्ये, कसे जगावे आयुष्यामध्ये, कसे द्यावे आयुष्याला उत्तर, अशी अवस्था झाली होती. कसा बसा बोललो माईकवर, स्वतःचं इंट्रोडक्शन दिलं, फजिती झाल्यासारखं वाटलं. कसा बसा तो दिवस पूर्ण केला. मी घरी गेलो, सरांनी मार्गदर्शन दिले होते, खूप चांगले टिप्स दिल्या होत्या. सर म्हणले ही वेळ निघून जाईल, भीती निघून जाईल, तुम्ही माझे टिप्स फॉलो करा. आठवडाभर सरांनी दिलेले व्हिडिओ, सरांनी दिलेले मार्गदर्शन मी फॉलो केले. ग्रुपवर सरांना व्हिडिओ पाठवत राहिलो, प्रॅक्टिस करत राहिलो. म्हटलं परत फजिती होऊ द्यायची नाही आपली. त्यामुळं खूप मन लावून कार्यालयाचं काम बाजूला ठेवून मी प्रॅक्टिस करत होतो मन लावून. भीती वाटत होती, थोडी भीती कमी झाली. असा आठवडा पूर्ण झाला. दुसरा रविवार उजडला. दुसऱ्या रविवारी सकाळी तयार झालो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर मी नतमस्तक झालो आणि त्यांच्याकडे आशीर्वाद मागितला. छातीत निर्भय श्वास दे, छातीत निर्भय श्वास दे, साथीस कणकर हात दे, छातीत निर्भय श्वास दे, साथीस कणकर हात दे, उत्करणाऱ्या संकटांना ठेचणारे पाय दे, ठेचणारे पाय दे. असा मनोधैर्य उंचवणारा आशीर्वाद घेऊन मी क्लासच्या ठिकाणी पोहोचलो. सरांनी परत एकदा डिटेलमध्ये मार्गदर्शन दिलं आणि परत एकदा ती वेळ आली. सरांनी घोषणा केली, आता सन्माननीय विश्वासराव आपल्या समोर येऊन महिला दिनानिमित्त दोन शब्द बोलतील. बसल्या बसल्याच मी मुद्दे तयार केले होते, पण तयारी नव्हती. तयारी नसताना माईकवर बोलायची ही किती फजिती होती. त्यावेळेस मी असे काही मुद्दे मांडले महिला दिनानिमित्त, महिलांच्या विरोधातच मी मुद्दे मांडले. त्या क्लासच्या महिला मला आता उठून मारतील असं मला वाटलं. तसाच तो दिवस गेला, रविवार गेला. परत एकदा मी निराश मनाने घरी गेलो. पण सरांनी विश्वास दिला होता की हे ही वेळ निघून जाईल, तुमची भीती कमी होईल. परत एकदा सरांनी म्हटले की आता तुम्हाला विषय देतो, आठवडाभर प्रॅक्टिस करा, चांगली प्रॅक्टिस करा, फजिती होऊ देऊ नका. सरांचं ऐकलं. घरातल्यांना मी जबरदस्तीने समोर बसून बसून प्रॅक्टिस करायला लागलो. सरांनी विषय दिला होता, खूप मन लावून प्रॅक्टिस केली आणि तिसरा रविवार उजडला. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, स्फूर्तीच्या सप्त अग्निकुंडात स्फूर्तीच्या सप्त अग्निकुंडात स्वतःच्या क्षणिक आणि भौतिक सुखांची आहुती देऊन, स्वतःच्या क्षणिक आणि भौतिक सुखांची आहुती देऊन स्वतःचा राजवाडा आणि राजगृह सोडून जगाला जगायचं कसं असं संदेश देणारे तथागत गौतम बुद्धांच्या मी प्रतिमेला नतमस्तक केलं आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. आणि त्यानंतर मी माझ्या वडिलांचा आशीर्वाद घेतला. वडिलांना म्हणलो, दादा मला भीती वाटते. दादा म्हणले, भिवू नकोस, भिवू नकोस, भूक लागली तर भीक मागू नये या पोलादी हातानी, भूक लागली तर भीक मागू नये या पोलादी हातानी, सुकली जरी आतडी, सुकली जरी आतडी तर सूर्यही फोडून खाईल दातांनी. एवढी क्षमता आहे तुझ्यामध्ये, जा आणि बिंदास बोल, घाबरू नको. मी क्लासच्या ठिकाणी बोललो, गेलो, बिंदासपणे बोललो. सरही खुश झाले, सरांनी माझं कौतुक केलं आणि अशा रीतीने मी कोर्स यशस्वीरित्या कंप्लीट केला. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, प्रभावी सार्वजनिक बोलण्यामुळे तुमच्यामध्ये खूप चांगले कौशल्य येते. तुमच्यामध्ये सर्जनशीलता, सभ्यता, गंभीर विचार कौशल्य, व्यावसायिकता आणि नेतृत्व क्षमता हे सर्व गुण येतात. आणि जर तुम्ही सभांमध्ये आणि परिषदांमध्ये बोलला तर तुमच्यामध्ये एक विश्वासार्हता निर्माण करण्याचा एक खूप चांगला मार्ग आहे. पण मित्रांनो, प्रभावी बोलता बोलता एक मी शेवटचा तुम्हाला मुद्दा सांगतो. आई वडिलांचं जे बोलणं आहे ते प्रभावी नसतं, ते कृपया तुम्ही मन लावून ऐका, ते तुम्ही विसरू नका. जर स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई वडिलांचं तुम्ही त्यांचं प्रभावी बोलणं नसलं तरी ते मन लावून ऐका. आणि तुम्ही प्रभावी बो बोलायला शिकता शिकता आपल्या आजूबाजूंना टाक लोकांना टाकून बोलू नका, ते सामान्य लोक आहेत, पाय जमिनीवर ठेवा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द इथे संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.